नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संजय गांधी निराधार योजना तसेच shravan bal yojana याबद्दल महत्त्वाची माहिती आहे की या योजनामधून ज्यांना पेन्शन येत आहे, विविध योजनेद्वारे पेन्शन ज्या लाभार्थ्यांना येत आहे, अपंग व्यक्ती असो, विधवा महिला, तसेच जे 65 वर्षावरील जे व्यक्ती आहेत यांना याद्वारे पेन्शन मिळत आहे. तर ही पेन्शन मिळण्यासाठी त्यांना बँकामध्ये सतत जावं लागत आहे पेन्शन बघण्यासाठी, पेन्शन चेक करायला. तर त्यांच्या ज्या बँकेच्या खेटा आहेत त्या बँकेच्या खेटा होत होत्या, पण आता असं होणार नाही की आता ही पेन्शन आहे ती DBT मार्फत आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या बँक खात्याला आपलं आधार लिंक आहे अशा बँक खात्यामध्ये ही मिळणारी जी पगार आहे, जी पेन्शन आहे ती ह्या shravan bal yojana तसेच संजय गांधी निराधार योजना ज्यांना जी पेन्शन भेटत होती ती DBT मार्फत आता आपल्या ज्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हे बँक खातं कोणतं, समजा जर ज्या बँक खात्याला आपला आधार लिंक असेल त्या बँक खात्यामध्ये ही पेन्शन जमा होणार आहे. तर आपलं जे खातं आहे, जर IBF म्हणजे बँक पोस्ट बँक इंडियाचं खातं असेल पोस्ट बँकेचं, तर आपल्याला पोस्ट बँकमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ज्या बँकमध्ये आपलं DBT link आहे, पोस्ट बँक ही आधारनुसार बँक खाते खोलतात, तर जास्त करून पोस्टाच्या बँकमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं पोस्टाचं खातं असेल तर त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. तर DBT link करायचं असेल तर आपलं आधार कार्ड, तर DBT खातं कसं लिंक करायचं, आपलं आधार कार्ड घेऊन आपल्या जवळील जी बँक आहे, आपलं ज्यामध्ये खातं आहे तिथं जाऊन आपलं आधार कार्ड द्यायचं आहे आणि आपलं DBT खातं लिंक करून घ्यायचं आहे. नाहीतर पोस्टामध्ये खातं खोलल्यास आपलं आपोआप DBT link होऊन जाईल. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. संजय गांधी निराधार योजना तसेच shravan bal yojana यांचा पगार जर हे केलं नाही तर त्यांचा पगार अडकणार आहे. DBT मार्फत येणारा पगार हा DBT मार्फतच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या अगोदर हा पगार आपल्या तहसील ऑफिसला येऊन तिथून एक यादी तयार करायची, यादी केल्यानंतर हा पगार आपल्या बँक खात्यामध्ये जमा करायचा. त्याला बराच वेळ लागत होता, बराच टाईम जात होता. तर याद्वारे आता असं होणार नाही, डायरेक्ट पगार आपल्या DBT मार्फत, आपल्या आधार मार्फत आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लवकरात लवकर ह्या 30 मेच्या आधी, 31 मेच्या आधी हे आपले कागदपत्र घेऊन आपलं आधार DBT link करून घ्या आणि आपला पगार अडकणार नाही. तर आपण आधार लिंक केलं, DBT link केल्यानंतर कुठे पण जिथे माही सेवा केंद्र असेल तिथं आपण आपले पगार, आपली जी रक्कम अनुदानावर जे पगार आहे तो आपण काढू शकता. बँकमध्ये आपल्याला जायची गरज पडणार नाही. आधार DBT link केल्यानंतर आधारद्वारे जिथे पैसे काढतात तिथे आपले पैसे निघणार आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.